नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेश शर्वरीसोबत गावाला जाणार असतात. जानकी आवरून खाली येते आणि गुलाबला म्हणते, गुलाब दादा घरावर लक्ष ठेवा हा, आम्ही दोघं चाललोय शर्वरी वंशांच्या गावाला आणि इथे आई नाना पण नाही आहेत, त्यामुळे ती ऐश्वर्या काहीही करू शकते, म्हणून प्लीज तुम्ही सगळीकडे लक्ष ठेवा आणि मला सगळ्या बारीक सारीक गोष्टी कळवत राहा. गुलाब म्हणतो, हो कळवत राहीन. जानकी ऋषिकेशला आवाज देते. ऋषिकेश खाली येतो आणि तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. ऋषिकेश फोन उचलतो. ऐश्वर्या म्हाताऱ्याबाईचा आवाज काढते आणि ती ऋषिकेशला विचारते, पार्वती आहे का? मी तिची मैत्रीण सखू बोलते. ऋषिकेश म्हणतो, रॉंग नंबर. तो फोन कट करून टाकतो. जानकी विचारते, काय झालं, कोणाचा फोन होता? ऋषिकेश म्हणतो, अगं रॉंग नंबर होता, कोणीतरी सखूताई होती आणि तिला पार्वतीशी बोलायचं होतं. जानकी म्हणते, अहो ऋषिकेश, पार्वती म्हणजे तुमची आई, विसरलात का? ऋषिकेश म्हणतो, हो पण माझी आई तर गेली आहे ना, आणि ती कशी काय परत येऊ शकते? आता फक्त तिच्या आठवणी येऊ शकतात. जानकी, किती बरं होईल ना असा गेलेल्या माणसाचा जर फोन आला तर? जानकी म्हणते, गेलेल्या माणसाचा फोन नाही येऊ शकत, पण त्याची आठवण तर आपल्याजवळ आहे ना. ऋषिकेश, हे कडं, तुमच्या हातात असलेलं कडं हा तुमच्या पार्वती आईंचा आशीर्वाद आहे ना? ऋषिकेशचे डोळे पाणावलेले असतात. ऋषिकेश म्हणतो, खूप गोष्टी बोलायच्या राहून गेल्यात, माझी आई मला भेटली असती तर. जानकी ऋषिकेश या विषयावर थोडं बोलतात. ऋषिकेश डोळे पुसतो आणि म्हणतो, चल आपल्याला उशीर होतोय ना. दोघंही तिथून निघतात, पण निघताना पुन्हा एकदा गुलाबला आठवण करून देतात की घरावर ऐश्वर्यावरती लक्ष ठेव. ऐश्वर्या, आजी, सारंग जानकी आणि ऋषिकेशला जाताना बघतात. ऐश्वर्या म्हणते, चला राजा घरातून गेला, पण जाता जाता राजाच्या मनात त्याच्या आईबद्दलची आठवण टाकली आहे, आता तो सतत त्याचाच विचार करत राहील. आजी विचारतात, आता पुढे काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, आता घरात कोणीच नाही आहे, नाना आई पण गेलेत आणि हे दोघं पण गेलेत, म्हणजे घर आपलंच आहे. आता फक्त प्लॅन नंबर 2 सुरू करायचा आहे, पण त्यासाठी हा जो गुलाब आहे जानकीचा चमचा, तो घराबाहेर गेला पाहिजे. सारंग म्हणतो, मी आहे ना, मी त्याला घालवतो, ही जबाबदारी माझी. ऐश्वर्या खुश होते. सारंग पटकन घराबाहेर येतो. गुलाब तिथे रोपटी लावत बसलेला असतो. सारंग म्हणतो, अरे गुलाब, इथे काय करतोयस तू? अरे काय दिवसेंदिवस कामं विसरत चाललाय. नानांनी तुला एक महत्त्वाचं काम सांगितलं होतं आणि आज जर तू ते काम नाही केलंस ना तर नाना ओरडतील, त्यांच्या हातचे फटके खाशील. गुलाब म्हणतो, कोणतं काम सांगितलं होतं? सारंग म्हणतो, नानांनी तुला सांगितलं होतं ना गुलाबाची कलमं आण 15-20, तू विसरलास? गुलाब म्हणतो, मी आत्ता जातो आणि घेऊन येतो, पण मला जानकी वहिनींनी काम सांगितलंय, घरावर लक्ष ठेवायला सांगितलंय, त्याचं काय करू? सारंग म्हणतो, मी आहे ना, मी घरावर लक्ष ठेवतो, तू जा आणि पटकन कलमं घेऊन ये. गुलाब म्हणतो, जातो, आत्ता जातो आणि अर्ध्या तासात येतो. सारंग म्हणतो, ए बाळा, अर्ध्या तासात नाही, तुला माहिती आहे ना आपण चांगली कलमं कुठून आणतो, माहिती आहे ना?
गुलाब म्हणतो, आपण पुण्याच्या नर्सरीमधून आणतो. सारंग म्हणतो, हो ना, मग तिथूनच आण. अरे तू तिथून आणलीस ना कलम तर नाना खुश होतील आणि तुला शाबासकी देतील, म्हणून तू जा आणि तिथूनच घेऊन ये. मी आहे ना, मी घरावर लक्ष ठेवतो. जा पटकन हातपाय धू आणि हो, हे 1000 रुपये घेऊन जा. जाताना येताना मस्त मजा कर, खा पी आणि निवांत ये, संध्याकाळपर्यंत येऊ नको. गुलाब ठीक आहे म्हणतो. तो हातपाय धुवून पैसे घेऊन नर्सरीमध्ये निघून जातो. थोड्या वेळाने ऐश्वर्या, सारंग आणि आजी हॉलमध्ये बसलेले असतात. आजी म्हणतात, ऐश्वर्या कोणत्या म्हाताऱ्या बाईला कशाला काम द्यायचं, मी आहे ना, मी पार्वतीचा रोल करते. ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही कसं काय करू शकता, तुम्ही गप्प बसा, मी प्रॉपर सगळा सेटअप केलेला आहे आणि मी एका चांगल्या ॲक्ट्रेसला हायर करणार आहे. सारंग म्हणतो, म्हणजे ऐश्वर्या खरोखर एखादी हिरोईन तुम्ही इथे घेऊन येणार आहे? म्हणजे जी अशी एक बाई म्हातारी जी टीव्हीमध्ये ॲक्टिंग करते त्या बाईला घेऊन येणार आहे? ऐश्वर्या म्हणते, हो, मी ऑडिशन त्यासाठी ठेवली आहे. मी माझ्या एका ओळखीच्या माणसाला फोन केला होता, इकडे 2-4 जणी येऊन जातील, ऑडिशन देतील आणि त्यापैकी जे पटेल त्याला आपण काम द्यायचं. पार्वतीचा रोल असा कोणीही करू शकत नाही, त्यासाठी प्रॉपर ॲक्ट्रेस हवी आहे. आजी म्हणतात, ऐश्वर्या समजा आपण ऑडिशन घेत असताना समजा असं होणार नाही पण झालं तर, अचानक भस्कन कुणी आलं तर घरी? ऐश्वर्या खूप चिडते. ऐश्वर्या म्हणते, झालं, चांगलं बोलायला मागे असता तुम्ही आणि नाट लावायला पुढे असता. आजी म्हणतात, शंका आली मग विचारायला नको का? ऐश्वर्या म्हणते, हे बघा घरात आता कोणीही येणार नाहीये आणि असं काही होणार नाहीये, अजिबात काळजी करू नका. आजी सारंग जरा विचार करा. आई नाना ओवीला अलिबागला घेऊन गेलेत, ऋषिकेश आणि जानकी दोघं शर्वरी वंसांच्या गावाला गेलेत आणि तो जानकीचा चमचा गुलाब तो नर्सरीला गेलाय. सारंग म्हणतो, त्याला मी पुण्याला पाठवले, तो रात्रीपर्यंत अजिबात येणार नाही, फुल गॅरंटी. ऐश्वर्या म्हणते, बघताय ना आजी, त्यामुळे आता तसं काहीही होणार नाहीये, आपल्याकडे आता खूप वेळ आहे, त्यामुळे आता आपण ऑडिशन घेऊ आणि मस्त एक चांगली ॲक्टर सिलेक्ट करू जी माझी पार्वती होईल. ऐश्वर्या खूप खुश असते. तर इकडे जानकी ऋषिकेश शर्वरीसोबत त्यांच्या गावाला पोहोचतात. ते सगळे घरी पोहोचतात आणि विक्रांतला एक शेजारचा मुलगा भेटायला येतो. त्याचं नाव कार्तिक असतं. तो मुलगा खूप गोड असतो, क्यूट असतो. विक्रांत आणि त्याचं बॉन्डिंग खूप छान असतं. सगळे कार्तिकला भेटतात आणि त्याला भेटून सगळ्यांनाच आनंद होतो. शर्वरी विचारते, हा कुणाचा मुलगा आहे? विक्रांत म्हणतो, माझा मित्र आहे ना त्याचा मुलगा. शर्वरी म्हणते, तुमचा मित्र इथे मला नाही आठवते. मालती म्हणते, अगं तुला आठवायला तुला माहिती तरी असायला हवं. विक्रांत सांगतो की अगं माझा मित्र म्हणजे कार्तिकचे वडील विनय, त्याचा प्लेन ॲक्सिडेंटमध्ये 7 वर्षापूर्वीच मृत्यू झाला आहे.
आणि खरं तर तो एकटा नाही, त्याची बायकोसुद्धा त्याच्यामध्येच गेले. त्यामुळे कार्तिकला आता मागे पुढे कोणी नाही आहे. याला सांभाळायला कोणी नव्हतं म्हणून ह्याच्या आजोळी याला सोडलं होतं, पण तिथे पण ह्याला कोणी बघत नाही. पण तो त्याच्या आजोबांकडे राहतो आणि तिथेच एका शाळेमध्ये शिकतो. विक्रांत कार्तिकची ओळख सगळ्यांशी करून देतो. सगळे घरात जात असतात. कार्तिक म्हणतो, असं कसं घरात जाता तुम्ही? आमच्या गावची पद्धत आहे, आधी घरात नाही जात, गावात आल्यावरती आधी मंदिरात पाया पडायला जातात. आणि आज तर मंदिरामध्ये पूजा आहे, तिथे गोड गोड शिरा मिळणार आहे. सगळे कार्तिक सोबत मंदिरात जायला निघतात. तर इकडे घरी ऑडिशनसाठी 4-5 बायका आलेल्या असतात आणि सारंग सगळ्यांची नावं विचारून ते नावं टिक करत असतो. ऑडिशनसाठी एकापेक्षा एक अतरंगी बायका आलेल्या असतात. सारंग म्हणतो, सगळं कठीण आहे, ऐश्वर्याला चांगली ॲक्ट्रेस मिळेल का? तर थोड्या वेळाने ऐश्वर्या कॅमेरा घेऊन तिथे येते. ती आजींना म्हणते, आजी सगळा सेटअप झालाय, तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचंय. तुम्ही तुमच्या रूममध्ये बसून बटणं दाबत असता ना मोबाईलची, तसंच काम तुम्हाला या कॅमेऱ्यावर करायचंय. मी जेव्हा तुम्हाला सांगेल तेव्हा तुम्ही इथे लाल बटन दाबायचं आणि जेव्हा कट म्हणेन तेव्हा तुम्हाला तेच बटन दाबायचं. आजी ऐश्वर्याला खूप प्रश्न विचारत असतात, खूप भंडावून सोडतात. ऐश्वर्या स्वतःच्याच डोक्याला हात मारून घेते. ती थोड्या वेळाने म्हणते, ऐश्वर्या रिलॅक्स, तू डायरेक्टर आहेस, आज तुला तुझी पार्वती सर्च करायची आहे, तीही परफेक्ट पार्वती, म्हणून रिलॅक्स राहा. ऐश्वर्या लॅपटॉप समोर जाऊन बसते. तर इकडे गावी मंदिरामध्ये देवीचा उत्सव असतो. गावातले सगळे तिथे जमा झालेले असतात. जानकी, ऋषिकेश, शर्वरीची फॅमिली सगळे मंदिरात पाया पडायला येतात. मालती जानकी आणि शर्वरीला म्हणते, या मंदिराची एक प्रथा आहे, इथे पाया पडल्यावरती देवीला हळद कुंकू लावायचे आणि ओटी भरायची, आणि त्यावेळेस कोणाच्या अंगात आलं असेल तर ती बाई काय बोलते हे शांतपणे ऐकून घ्यायचं, कारण तिच्या तोंडून देवी आईच बोलत असते. जानकी शर्वरी देवीला हळद कुंकू लावून ओटी भरतात आणि तेवढ्यात तिथे उभ्या असलेल्या एका बाईच्या अंगात देवी येते. सगळे त्या बाईकडे बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी शर्वरी ज्या बाईच्या अंगात आले त्या बाईला हळदी कुंकू लावतात आणि ती बाई जे काही सांगेल ते शांतपणे ऐकत असतात. ती बाई म्हणते, हरवलेली बाई पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे, येणारा संकेत नाकारू नकोस, तुमच्या भूतकाळाला नाकारू नको. जानकी ऋषिकेश त्या बाईचं नेमकं बोलणं काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. जानकीला आठवतं की सकाळीच एका बाईचा फोन येऊन गेला होता, पार्वती कोण आहे का याबद्दल विचारत होते, म्हणजे याचा अर्थ ऋषिकेशची आई येणार आहे का काय असा ते विचार करायला लागते.